नमस्कार मित्र, मी रत्नदीप आणि तुमचं सगळ्यांचं निसर्गाच्या अंतरंगात मी मनापासून स्वागत करतो. तर आज आपण मारुती चितमपल्ली सरांच्या रानवाटा या पुस्तकातील धनचिडी हा एक अभ्यासपूर्ण लेख अभ्यासणार आहोत. या लेखामध्ये चितमपल्ली सरांनी धनचिडी या पक्षाबद्दलच्या सवयी, राहणीमान, त्याच्या घरट्याबद्दलच्या खूप दुर्मिळ आणि रोचक अशा गोष्टी सांगितल्या आहेत. धनचिडीला धनेश, kanari असेही म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला malabar pied hornbill असे म्हणतात. चला तर आपण आपल्या लेखाकडे वळूया. बोदराईपासून बदबद्या तीन चार किलोमीटर अंतरावर आहे. बदबद्या ही पाणझरी आहे. जोड रस्त्यापासून घनदाट जंगल लागतं. बाजूला बेलाग उंचीचे साग व साजा वृक्षांचे घनदाट समूह आणि इतर अनेक प्रचंड वृक्ष आहेत. थेट मनोऱ्यासारखे उंच वाढत गेलेले. शेजारी नाला, नाल्याच्या दोन्ही बाजूला घनदाट गिर्र जंगल. सूर्यनारायणालाही इथे प्रवेश नाही. ह्या रस्त्यावरून मी पायीच जात असे. बरोबर पवनीचे माधवराव पाटीलही असायचे. पानगळ चालू झालेली असे. पानं सातबाईंच्या थव्यासारखी अलगद जमिनीवर उतरतात. या भागात काळ्या पांढऱ्या रंगाच्या चोचीवर बाशिंग असलेल्या मोठ्या धनचिड्या आहेत. इथल्या बेलाग उंच वृक्षांवर त्यांची पुरातन घरटी आहे. एखादा घरटं सापडेल म्हणून आम्ही जंगलात भटकत होतो. गूढ स्थळी ठेवलेली धनचिडीची पिले शोधणं हे एक मोठं कठीण काम असतं. एखादं गुप्तधन शोधण्यासारखंच असतं ते. एक एक झाड शोधावयाचं, त्याच्या बुडाजवळ शीट पडलेली आढळते. खाऊन टाकलेल्या फळांचे अवशेषही इतरत्र विखुरलेले असतात, ते धुंडाळायचे. बिब्ब्याची फुलं या पक्षाला अतिशय आवडतात. ती खाल्ल्यानंतर न पचलेला बिब्बा विष्ठेवाटे बाहेर पडतो आणि पुढे तो रुजतो, उगवतो आणि वाढतो. अशी बिब्ब्याची रोपं जंगलात प्रामुख्याने झाडाच्या बुडाशी समांतर वाढलेली असतात. अशी ही बिब्ब्याची झाडं म्हणजे धनचिडीच्या बसण्याच्या अत्यंत आवडत्या जागा आहेत. नाल्याच्या काठावर एक उंचच उंच अर्जुनीचं झाड दिसलं. गुळगुळीत साल, गुलाबी रंग असलेलं, जणू रानातली ओली तीच. जवळूनच एक ओढा वाहत होता. झाडाची मुळं पाण्यापर्यंत पसरलेली दिसली. ती पाहून अर्जुनी पाण्यात पाय घालून बसली आहे असा भास होत होता.
अर्जुनीच्या झाडाखाली ओढ्याच्या काठावर पाखराची शीट पडलेली आढळली. फळांचे तुकडेही दिसलेत. या खुणा पाहून अर्जुनीच्या झाडावर घरटं असावं असा अंदाज केला. परंतु घरटं नेमकं किती फूट उंचीवर आहे आणि नेमकं कुठं आहे याचा शोध करायला पाहिजे होता. आम्ही जवळच असलेल्या बांबूच्या बेटाआड बसून धनचिडी घरट्याकडे परत येण्याची वाट पाहत बसलो. पण घरट्यातून पक्ष्याचं डोकं दिसण्याऐवजी पिवळ्या नागाचं मुंडकं दिसत होतं. ते दिसे न दिसे तोच आत जाई. मी पाटलांना विचारलं, पाटील, साप इतक्या उंच झाडावर ढोलीत जाऊन बसू शकतो काय? हो जी, आपण पवनीला पाहिलं नाही का? पक्ष्यांसाठी बनवलेल्या झाडाच्या लाकडी खोक्यात घरटात साप बसलेला. इतक्यात वृक्षाच्या छतावरून पंखाचा विलक्षण असा सुसू आवाज आला आणि एक मोठा काळा पांढरा गरुडासारखा दिसणारा पक्षी अर्जुनीच्या फांदीवर बसला. त्याच्या चोचीत सरडा होता. सरड्याचं शेपूट वळवळत होतं. मोठी पिवळी चोच, नाकापेक्षा मोती जड वाटावा तसा चोचीवर भलं मोठं बाशिंग. मान आणि छातीचा रंग काळा, पोट आणि शेपूट पांढऱ्या रंगाचं, पायांवर लव. पाखरानं इकडं तिकडं पाहिलं आणि अलगद उडून ते एखाद्या सुतार पक्षाप्रमाणे त्या छिद्राजवळ चोच करून बसलं. पुन्हा ते जर्द पिवळं मुंडकं छिद्रातून बाहेर आलं. सरडा त्या मुखात गेला आणि ते पूर्ववत आत गेलं. साप जसा बिळात जातो तसा पुन्हा सामसूम. तो पक्षी उडून गेल्यावर लक्षात आलं की तो नर की मादी हे ओळखायचं तसंच राहून गेलं. पाटील हळूच म्हणाले, साब, अंड्यावर बसलेलं ते पाखरू हो धनचिडी हाय. मी विचारलं, घरट्यात कोण बसलंय, नर की मादी? नर बसतो जी. मला ठाऊक असलेली पुस्तकी माहिती आठवत होतो. धनचिडी उन्हाळ्याच्या सुरुवातीला उंच झाडाच्या पोखरीत दोन तीन अंडी घालते आणि घरट्यावर बसते. एक प्रकारची लाळ, शेट, पिसं आणि शेणाच्या मिश्रणानं ती ढोले बंद करू लागते. नर चोचीतून मातीची लहान लहान ढेकळं आणून देतो. ती आतून आणि बाहेरून ती ढोली बंद करतात. चोचीच्या थापीनं पृष्ठभाग गिलावासारखा गुळगुळीत करतात. फक्त आतून चोच बाहेर येऊ शकेल एवढीच फट ठेवतात. पुस्तकी ज्ञान आणि अनुभवातील विसंगती लक्षात घेऊन विचारलं, ते असं का करतात? नर हा उन्हाळ चलबिचल असतो. गोदा सोडून उडून जाऊ नये म्हणून ती त्याला घरात कोंडते. मित्रांनो, इथे गोदा म्हणजे घरटं. मादी अंड्यावर बसली तर तिला एवढा खटाटोप करण्याची आवश्यकताच काय? ती स्वभावातच वात्सल्यमूर्ती असते आणि असं बसून तिनं स्वतःच कोंडून घेतलं तर तो तिची तसेच पिलांची काळजी घेईलच असं नाही. लागला एखादा बयेच्या नादी तर. माझ्या प्रश्नाचं मोठं मजेदार स्पष्टीकरण पाटलाने दिलं.
मला लावा पक्षिणीची आणि पाणपपुलीची आठवण झाली. जोडीदाराला दम देऊन आणि चोचीनं चावा घेऊन घरट्यातल्या अंड्यावर बसायला भाग पाडायच्या आणि त्याच्यावर पाळत ठेवायच्या. मी पुन्हा विचारलं, नर आणि मादीची ओळख पटणं धनचिडीच्या बाबतीत तर मला जरा कठीणच वाटतं. साब, नर व मादीच्या बाशिंगात फरक असतो. नराचं बाशिंग आकारानं मोठं व उंच असतं, मादीचं मात्र लहान व सपाट असतं. मी काही बोलत नाही हे पाहून पाटील पुन्हा पुन्हा सांगू लागले, साब, तुमच्या मनात जसं संशय आहे तसा माझ्याही मनात होता. एकदा मी व गांधारीचा माधव गोंड इटिया डोहाजवळच्या एरंडी सुरतोलीच्या जंगलात शिकारीसाठी भटकत होतो. एवढ्यात का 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 असा मोठा आवाज कानावर पडला. माझ्याबरोबरच्या गोंडाला म्हटलं, माधव, मोठी धनचिडी बोंबलते, बघ तरी खरं. माधव माझ्या सूचनेनुसार आवाजाच्या दिशेने गेला आणि थोड्या वेळानं परतून सांगू लागला, पाटील, धनचिडीचा गोदा हो. आम्ही त्या झाडाजवळ गेलो. ते बेहड्याचं झाड होतं. गोंडाची नजर मोठी तेज, गरुडावानी. बेहड्याच्या मुळाशी पांढरी शीट पडली होती. टेंभुर्णी व मोहाच्या बिया पडल्या होत्या. अर्धवट खाऊन टाकलेली फळेही पडली होती. मी माधवला झाडावर चढून तो गोदा फोडायला सांगितलं. त्याला बऱ्याच दिवसांपासून धनचिडीचं मांस खायला मिळालं नव्हतं. धनचिडीचं मांस रानबदकाच्या मांसापेक्षाही अधिक रुचकर असतं. माधव एखाद्या वानरासारखा झरझर झाडावर चढला. गोदा साठ सत्तर फूट उंचीवर होता. एका हातानं झाडाला बिलगून त्यानं ते पक्क धरून ठेवलं आणि दुसऱ्या हातांच्या बोटांनी ते लिंपण फोडावं म्हणून त्यानं छिद्रात बोट घालून ते जोरानं ओढलं. पण लिंपण काही फुटलं नाही. त्यानं त्यावर बुक्कीही मारून पाहिली, पण तरीही त्याला त्यात यश आलं नाही. मी हे सर्व खालून पाहत होतो. शेवटी खाली उतरून तो म्हणाला, पाटील, गोदा सिमेंटसारखा पक्का हो, काडी घेऊन जायला पाहिजे. माधवनं खांद्याला धुटी अडकवली. त्यात लाकडाचं दांडकं ठेवलं. कमरेला रुमाल बांधून त्यात पिलं ठेवण्यासाठी ओचा केला. पुन्हा झरझर झाडावर चढला. एखादा वानरासारखं झाडाला चिकटून खोडाला कान लावले. त्याच्या डोळ्याप्रमाणेही त्याचे कानही तेज होते. धनचिडी आपल्या पिलाला पंखाखाली झाकून घट्ट बसून राहिली. पिलं चिवचिवत असल्याचं त्याला ऐकू येत होतं. धनचिडी सावध झाली होती. तिच्या पंखाची हालचाल ऐकू आली. माधवनं दांडक्यानं लिंपण फोडलं आणि हात ढोलीत घुपसला. त्या धनचिडीनं चिची करून खंजिरासारख्या आपल्या चोचीनं त्याची बोटं फोडली.
तरी त्यानं त्या पक्षाला सोडलं नाही. त्याने त्याचे दोन्ही पंख दाबून धरले आणि बाहेर काढून धुटीत घातलं. त्यानं धुटीच्या तोंडाची जाळी ओढून घेतली. मांसाच्या गोळ्यासारखी दोन पिलं अलगद काढून ओच्यात ठेवली आणि तो खाली उतरला. पिलांचं मी सूक्ष्म निरीक्षण केलं. पिलाच्या पाठीवर काटे फुटावेत तसे पर येत होते. दूधभुरा अजून यायचा होता. त्याच्या हाताची बोटं रक्ताळली होती. मी धुटीतल्या धनचिडीला बाहेर काढून तिचंही निरीक्षण केलं. पाखराची पखजड होऊन पुन्हा पंख फुटत होते. एखादा समाधी घेतलेल्या योग्याप्रमाणे तो तेजस्वी व सुंदर दिसत होता. माधवनं जंगलात अनेक वेळा झाडावरच्या गोद्यात अशी नर धनचिडीच पकडली होती. पक्षीशास्त्रातील संशोधकांच्या निरीक्षणाला अरण्यविद्या जाणणाऱ्या माधवराव पाटलांचं आणि सदा सर्वकाळ धनचिडीचा गोदा शोधत हिंडणाऱ्या माधव गोंडाचं आव्हानच होतं. ते आव्हान माझ्याकरता पण होतं. इतक्यात पाटील सौम्य स्मित करीत म्हणाले, तुमचं शास्त्र काय म्हणतं ते मला माहीत नाही, परंतु प्रत्यक्ष अनुभव मात्र असा आहे. पवनीला परत जाताना माझ्या मनात त्या पक्षाविषयीचे व त्याच्या चोचीवरच्या बाशिंगाविषयीचे विचार घोळत होते. चोचीवरील बाशिंगाचा त्या पक्षाला काय उपयोग होत असावा हे पक्षीशास्त्रज्ञांना न उलगडलेलं गूढच आहे. पक्षीशास्त्रज्ञांनी याबद्दल निरनिराळी मतं नोंदवली आहेत. याबद्दल माधवराव पाटलांना काही निश्चित सांगता येईल म्हणून मी त्याला औत्सुक्यानं विचारलं, पाटील, या पक्षाच्या चोचीवर हे भलं मोठं बाशिंग कशाला हो? यावर माधवरावांनी माहितीपूर्ण आणि विचार करायला लावणारं उत्तर दिलं, साहेब, हे पक्षी बेहडा, अर्जुन आणि मोहाच्या झाडावर गोदा करतात. हे झाड जमिनीखाली पाझरणारं उदक दाखवतात. त्या बाशिंगाचा आकार नालासारखा असतो. पानाडी जमिनीतील पाणी शोधण्याकरता वापरतात. त्या चिमट्यासारख्या दिसतात, उंबराच्या फांदीसारखा. त्या साह्यानं घनदाट अरण्यात ते आपले मार्ग शोधत असावेत. ते पुढे म्हणाले, या पक्षाचं नाव धनचिडी किंवा धनछडी असं रूढ आहे. अशा झाडांखाली मूल्यवान खनिज द्रव्यरूपी धन असावं आणि हे धन दाखवणारी ही जादूची छडी असावी. मी मनात म्हटलं, आम्ही पक्षीशास्त्रज्ञांनी आजपर्यंत या दृष्टीनं कधी विचारच केला नाही. तो आता यापुढं अवश्य करावा लागेल, एक शक्यता म्हणून. मित्रांनो, इथेच हा सर लेख संपवतात. सरांनी या लेखामध्ये अतिशय सुंदर अशी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा लेख आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. परत आपण भेटू अशाच एका नवीन लेखामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.